तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र भैरवी आणि जयंती खूप गप्पा मारत असतात. तर त्यावेळी आता जयंतीला भैरवी म्हणू लागते की जयंती, इतक्यात शांत बसून चालणार नाही बरं का. मला त्या मेहेंदळेच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ना, मला प्रत्येक व्यक्तीला मला ज्यांनी ते दुःख दिलं आहे ना, मला ते त्यांना परत करायचं आहे आणि मला एक एक करून त्या मेहेंदळेच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला संपवून टाकायचं आहे आणि मला ते करण्यासाठी मला अगोदर त्यांच्या घरामध्ये मला फूट पाडावी लागेल. त्यावेळी जयंती म्हणू लागते, हो माई, आपल्याला हा डाव तर टाकावंच लागेल, पण तुम्ही मला मी जेवढे म्हणेन तेवढे पैसे देसाल का? आता जयंती मात्र हे सगळं पैशासाठीच करत असते. तर त्यावेळी आता भैरवी म्हणते की जयंती, तू टेन्शनच घेऊ नको. तर जयंती म्हणू लागते की भैरवी माई, आपल्याला आता हा जुगार खेळावंच लागेल. तुम्ही फक्त सांगा हा डाव कुठे, कधी आणि कुणापासून सुरुवात करायची आणि पहिले कुणावर टाकायचा. तर जयंतीनं भैरवीला असं म्हणल्यावर भैरवी म्हणू लागते, जयंती मी तुला सगळं काही सांगते, तू फक्त रेडी राहा. तर त्या दोघींचा आता खूप मस्त प्लॅन झालेला असतो की मेहेंदळेच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला हळूहळू करून मला त्यांना संपवून टाकायचं आहे. आता मला तर वाटतं भैरवी आणि जयंती मात्र सावलीपासूनच सुरुवात करतील, कारण की सगळं ऐकून घेणारी आणि सहन करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे सावलीच आहे. दुसरीकडे अमृता, सावली आणि त्रिलोत्तमा किचनमध्ये तिघीजणी सोबतच काम करत असता, पण सावलीला मात्र आता तिच्या गाण्याची परीक्षा द्यायची असती म्हणून ती मोबाईलला हेडफोन वगैरे लावून सगळं काही ते ऐकत असते. पण तेवढ्याच वेळामध्ये सावलीला ताराचा फोन येतो. आता ताराचा फोन आल्यामुळे भैरवी मात्र सावलीच्या मोबाईलवरचा तो ताराचा आलेला फोन बघते. तर अमृता आणि त्रिलोत्तमा फक्त एकमेकींकडे बघू लागतात. तर सावली खूप घाबरून जाते, आता काय करायचं आहे. त्रिलोत्तमा मॅमनं तर त्यांच्याशी कोणताच संपर्क ठेवायला नाही सांगितला. आता तारा मॅडमचा फोन आलाय, मी फोन रिसीव्ह करून त्यांना काय बोलू आणि काय उत्तर देऊ. आता सावली विचारात पडते. सावली अगोदर तर खूप घाबरून जाते, तिला कळत नसतं आता मी काय करू आणि काय नाही. विठुराया आता तूच मला वाचव. सावली मात्र फक्त प्रार्थनाच करू लागते. तर दुसरीकडे ताराला वाटत असन बावळट सावली आतापर्यंत माझ्या मागे पुढे करत होती आणि आता माझा फोनही रिसीव्ह करत नाही. तर दुसरीकडे ताराही खूप घाबरून जात असेल की काय झालं असेल, तिकडे माझा फोन रिसीव्ह करत नाही, नाहीतर सावली असं कधीच करत नाही. तर आता दुसरीकडे सावलीला तो फोन रिसीव्हच करता येत नसतो, कारण की तिथे त्रिलोत्तमा असते. त्रिलोत्तमाच्या समोर तर सावली तो फोन रिसीव्ह करू शकत नाही. तर मित्रांनो बघूया या मालिकेत आपल्याला उद्या काय बघायला मिळतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या प्रत्येक एपिसोडची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. So bye.